Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत तालुक्यातील सालवड येथे शनिवार 23 ऑगस्ट रोजी विजेची तार अंगावर पडून शिव भोसले या 6 वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू झाल्याच्या घटनेने संपूर्ण तालुका हादरला आहे. या दुर्दैवी घटनेच्या पार्श्वभूमीवर कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समिती आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या दोन्ही संघटनांनी सोमवारी महावितरण अधिकाऱ्यांच्या निलंबनाची जोरदार मागणी केली. संघर्ष समितीने दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, या दुर्घटनेसाठी महावितरणचे असिस्टंट इंजिनियर थेट जबाबदार असून त्यांच्या निष्काळजीपणामुळेच हा प्रकार घडलाय. 2 दिवसांपूर्वीच या ठिकाणी दुरुस्तीचं काम झालं होतं, मात्र ते अत्यंत निष्काळजीपणे केल्याचा आरोप समितीने केला. त्यामुळे संबंधित अभियंता सिंग तसेच ठेकेदाराविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली. अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही संघर्ष समितीने दिलाय. चिमुकल्याच्या कुटुंबियांना 20 लाख मदत मिळावी, तालुक्यातील जीर्ण पोल, जीर्ण तारा यांचा सर्व्हे करून त्या तातडीने बदलण्यात याव्या अशा विविध मागण्या यावेळी उपअभियंता चंद्रकांत केंद्रे यांच्याकडे लावून धरल्या. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानेही महावितरणला स्वतंत्र निवेदन सादर केलं. या निवेदनात 17 ऑगस्ट रोजी साळोख आदिवासी वाडी येथे एका महिला आणि पुरुषाचा विजेच्या शॉकने मृत्यू झाला होता. तसेच सालवड येथील 6 वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झाला. या तिन्ही दुर्घटनांना महावितरणचे अधिकारी जबाबदार असल्याचं नमूद करून संबंधितांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी केली आहे. तसेच मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 10 लाख रुपयांची नुकसान भरपाई तातडीने द्यावी अशी मागणी ठाकरे गटाने केली आहे. याशिवाय तालुक्यातील विजेच्या तारांचं आणि खांबांचं जीर्ण झालेलं जाळं त्वरित बदलण्याची मागणीही करण्यात आली. कारण गेल्या 30 वर्षापासून हे खांब आणि तारा बदलल्या नाहीत, त्यामुळे अशा दुर्दैवी घटनांची पुनरावृत्ती होण्याची शक्यता असल्याचे शिवसेनेच्या निवेदनात म्हटलंय. या आंदोलनावेळी दोन्ही संघटनांचे पदाधिकारी आणि नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना तातडीने कराव्यात, अन्यथा मोठ्या प्रमाणावर तीव्र जनआंदोलन उभारलं जाईल असा इशारा देण्यात आला. संघर्ष टाइम्सकरिता कैलास मामले, कर्जत, रायगड.
जी शनिवारी घटना घडलेली आहे, आपण पाहिलं असेल त्या परिसरातले जे इंजिनियर सिंग, गेल्या वर्षभरापासून त्या इंजिनियरच्या बऱ्याचशा तक्रारी आहेत का ज्याचं कुठल्याही प्रकारचं कामाकडे लक्ष नसतं. अशा कामचुकार अधिकाऱ्याबद्दल आम्ही वारंवार तक्रारी केलेल्या आहेत. आणि कर्जत तालुका वीज संघर्ष समितीने जो गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये जे आंदोलन केलेलं, त्या आंदोलनामध्ये सुद्धा आपण मागणी केलेली आहे की या जीर्ण तार, पोल, व्हील जी विजेची उपकरणे ती तातडीनं बदला. बऱ्यापैकी त्यांनी बदलले सुद्धा, पण ज्या पद्धतीने सिरियसली जे गांभीर्याने जे बदलला पाहिजे होते त्यांनी बदललेले म्हणून या घटना घडत आहेत. आणि विशेष करून आपण सालवड प्रकरण जर पाहिलं असेल की ज्याच्यामध्ये 2च दिवसापूर्वी त्यांनी तिथं काम केलेलं आणि तिथंच ती तार पडून त्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या घटनेला सर्वस्वी जबाबदार तिथला इंजिनियर सिंग आहे, म्हणून या सिंगच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई म्हणून त्याची निलंबित केलं पाहिजे. अशा प्रकारचं आम्ही इथं आज निवेदन दिलेलं आहे. त्या मुलाला 20 लाखाचा त्याला नुकसान भरपाईसुद्धा दिली पाहिजे. आणि इतरसुद्धा तालुक्यातल्या ज्या घटना घडलेल्या आहेत, त्या साळोखमधल्या ज्या आदिवासी बांधवसुद्धा त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत, तर त्यांनासुद्धा भरपाई दिली पाहिजे. अनेक गुरंसुद्धा या सर्व विजेच्या शॉक लागून मयत झालेली आहे, त्यांनासुद्धा महावितरणने भरपाई दिली पाहिजे. अशा अनुषंगाने आज आपण निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून त्यांना आज आव्हानसुद्धा दिलेलं आहे, महिनाभरामध्ये तुम्ही तुमच्या खाजगी एजन्सी अपॉइंट करा आणि ते अपॉइंट करून जी जी कामं आहेत, जी जीर्ण पोल, तारा, जे काय तुम्हाला बदलायचं ते बदलून घ्या. जर महिनाभरात जर तुम्ही कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही तर गेल्या वर्षापेक्षा सुद्धा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल, अशा प्रकारचा इशारा आज देण्यात आलेला आहे.
आज आम्ही सर्वजण कर्जत येथे निवेदन देण्यासाठी आलो. सर्वप्रथम आम्ही पोलीस स्टेशन येथे निवेदन दिलेलं आहे की जी काही 17 तारखेला आणि परवाच्या दिवशी सालवड येथे सालोक आणि आदिवासीवाडी आणि सालवड या ज्या दोन घटना घडल्या आणि त्याच्यामध्ये 3 लोकांचा मृत्यू झाला, तर त्या संदर्भात पोलिसांनी योग्य ती कारवाई करून त्या संदर्भात जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी. त्यानंतर आम्ही महावितरण येथे आलेलो आहोत का जे कोणी जे मयत झालेले आहेत त्या मयताच्या कुटुंबांना आपल्या शासनाकडून त्यांच्या कुटुंबासाठी योग्य तो मोबदला मदत मिळावी यासाठी आम्ही आज येथे महावितरण विभागाला भेट दिली आणि भेट दिल्यानंतर त्यांनी केंद्रीय जे आहेत तालुका अधिकारी त्यांनी सांगितलेलं आहे की दोन्ही कुटुंबांना योग्य ते आम्ही मोबदला मिळवून देऊ म्हणून. परंतु याच्याही व्यतिरिक्त मी आपल्याला येथे एक गोष्ट लक्षात आणून देईल की तालुक्यामध्ये जे गरीब शेतकरी असतील, गरीब लोक असतील, यांच्या ज्या वेळेला MSEBच्या बाबतीत, लाईटच्या बाबतीत प्रश्न उद्भवतात त्यावेळेला त्यांना कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद, योग्य तो प्रतिसाद तालुक्यातून किंवा त्या तिथे जे कोणी अधिकारी आहेत MSEBचे त्यांच्याकडून मिळत नाही. आणि त्यापेक्षा मुंबईवरून म्हणजे बाहेरून आलेले धनाढ्य लोक आहेत त्यांची जर काही कामं असतील तर ते हे अधिकारी त्वरित पैसे घेऊनच कामं त्वरित केली जातात आणि शेतकरी असतील किंवा गरीब जनता असेल याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. तर ह्या गोष्टीला कुठेतरी आला बसला पाहिजे. जर हे कुठेतरी थांबलं नाही तर शिवसेनेच्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये त्या संदर्भात योग्य ते आंदोलन छेडील आणि वेळ आली तर ऑफिस बंद करून तालुका पूर्ण बंद करण्यात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.